सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
बांबवडेत उत्कर्ष क्रीडा मंडळाच्या कुस्ती मैदानात महाराष्ट्र केसरी पैलवान पृथ्वीराज पाटील, भारत केसरी पैलवान प्रिन्स कोहली आमने सामने. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त कुस्त्यांचं आयोजन. उत्कर्ष क्रीडा मंडळ, ग्रामपंचायत व सर्व ग्रामस्थ बांबवडे यांच्या संयुक्त विद्यमाने 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त महाराष्ट्र, पंजाब आणि हरियाणातील नामांकित मल्लांच्या उपस्थितीत भव्य निकालाची कुस्ती स्पर्धा होणार आहे. ही मातीवरील थरारक मल्लयुद्धांची मैफिल बांबवडे येथील कुस्ती मैदानावर दिनांक 15 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजता रंगणार आहे. बांबवडे स्वातंत्र्य दिनी कुस्ती स्पर्धेची परंपरा भारताच्या स्वातंत्र्यासोबतच सुरू झाली. या मैदानातून पैलवान मारुती माने, पैलवान चंद्रहार पाटील, पैलवान अग्नोल निग्रो यासारखे पैलवान महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी झाले आहेत. मुख्य कुस्तीमध्ये पहिल्या क्रमांकासाठी माजी आमदार संपतराव देशमुख यांच्या स्मरणार्थ संग्राम देशमुख यांच्या सौजन्याने 7 लाख बक्षिसासाठी महाराष्ट्र केसरी पैलवान पृथ्वीराज पाटील, आर्मी सेंटर पुणे यांची भारत केसरी पैलवान प्रिन्स कोहली अमृतसर यांच्याशी झुंज होणार आहे. दुसऱ्या क्रमांकासाठी माजी मंत्री डॉक्टर पतंगरावजी कदम यांच्या स्मरणार्थ आमदार डॉक्टर विश्वजित कदम व महेंद्र लाड यांच्या सौजन्याने 6.5 लाखाच्या कुस्तीमध्ये हिंद केसरी पैलवान रजत मंडोदी आणि महाराष्ट्र केसरी पैलवान वेताळ शेळके आमने सामने येणार आहेत. तिसऱ्या क्रमांकासाठी क्रांती अग्रणी डॉक्टर GD बापू लाड यांच्या स्मरणार्थ आमदार अरुण लाड व शरद लाड यांच्या सौजन्याने 6 लाखाच्या कुस्तीत गोल्ड मेडलिस्ट पैलवान हादी इराणी पंजाब यांचा सामना पैलवान रविराज चव्हाण पुणे यांच्याशी होणार आहे. तर इतर प्रमुख कुस्त्यांमध्ये 2 लाख बक्षिसासाठी महाराष्ट्र केसरी पैलवान विक्रम भोसले व महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान कालीचरण सोलंकर यांच्यात झुंज रंगणार आहे. 1.5 लाख बक्षिसासाठी पैलवान सतपाल सोनटक्के अकलूज व पैलवान राहुल सूळ पुणे यांच्यात सामना होणार आहे. याशिवाय 1 लाख बक्षिसाच्या कुस्त्यांमध्ये पैलवान प्रणव पवार, पैलवान अजित नायकवडी, पैलवान धीरज पवार, पैलवान अक्षय कदम, पैलवान प्रदीप ठाकूर व पैलवान सनी मदनी यांच्यात रोमांचक झुंजी होणार आहेत.
दिनांक 15 ऑगस्ट रोजी सकाळी 10 ते 1 वाजेपर्यंत 100 ते 30,000 पर्यंतच्या कुस्त्या ठरवल्या जाणार आहेत. पैलवानांनी याची नोंद घेऊन वेळेत हजर राहावं, असं आवाहन आयोजकांनी केलं.